नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकऱ्यांसाठी महिना अखेरपर्यंत रक्कम या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. पीक विमा हा कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी घोषित करण्यात आले होते की शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता ही रक्कम जमा वितरित होणार आहे. तर पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. केंद्र सरकारचे खरीप दोन हजार बावीसमध्ये चुकीच्या पद्धतीने चालल्यास टक्के पीक विमा वितरित केला होता. त्यामुळे आता पुन्हा शेतकऱ्यांना अजून रोहित चिपळूण आहे ते मिळणार आहे की कधी दोन हजार बावीसमध्ये चुकीच्या पद्धतीने पन्नास टक्के भारांकन लावून शेतकऱ्यांना पीक विमा वितरित करण्यात आला होता. मात्र राज्य सरकारने खंबीर भूमिका घेतल्यानंतर विमा कंपनीने उर्वरित पन्नास टक्के रक्कम शेतकऱ्यांना देण्यात मान्यता झाली आहे. विमा हप्त्यापोटी राज्य सरकारचे रुपये पन्नास कोटी विमा कंपनीला देणे बाकी असल्यामुळे विमा कंपनीने रुपये दोनशे अठ्ठावीस ब्याऐंशी कोटी अनुदेय नुकसान भरपाई रकमेतील रुपये दोन हजार दोनशे बत्तीस कोटी तत्काळ वितरित करण्याचे, तर शासनाकडून हप्त्याचे पन्नास कोटी रुपये मिळाल्यानंतर उर्वरित सहा मंडळातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्याचे मान्य केले होते. या अनुषंगाने आजवर रुपये दोन दोनशे सव्वीस कोटी वितरित करण्यात आले असून सहा कोटी वितरित करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. विमा कंपनीला प पन्नास कोटी रुपये वितरित करण्यासाठी त्याचबरोबर ते फाईल वित्त विभागात अतिरिक्त मुख्य सचिव यांच्याकडे असून शेतकऱ्याला लवकरात लवकर पैसे मिळावे यासाठी या फाईलचा दैनंदिन पाठपुरावा सध्या सुरू आहे. या आठवड्यात सदरील रक्कम विमा कंपनीला मिळणे अभिप्रेत असून ही रक्कम विमा कंपनीकडे वर्ग होताच शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई ही रक्कम वितरित करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहे.